सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील पंचशील नगर मयूर गॅस गोडाऊनजवळ रात्रीच्या वेळी घरफोडी झाल्याचा गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना भद्रकाली पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार धनंजय हसे यांना मिळालेल्या माहितीने सदर घरफोडी सुनील धनंजय अहिरे आणि एक विधी संघर्षित बालक यांनी केल्याची माहिती मिळताच भद्रकाली पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपितांकडून एक गॅस सिलेंडरची टाकी, टीव्ही आणि रोख रक्कम असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चौधरी, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार काकड संदीप शेळके, पोलीस अंमलदार धनंजय हसे, जितेंद्र पवार, जावेद शेख, तौसिक सय्यद गवळी आदींनी ही कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार मस्ते करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.